नमस्कार, जय महाराष्ट्र. भारताला विकसित देशांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी देशाची पायाभरणी चालू आहे असे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात. या वाक्यामधील पायाभरणी, ठोस पायाभरणी म्हणजे नेमके काय हा मुद्दा महत्वाचा आहे. दोन हजार चौदा पासून सत्तेमध्ये आल्यानंतर अपयशी नोटबंदी, काळ्या पैशाचा विरोधकांचे खासदार आमदार फोडण्यासाठी केलेला वापर, जनतेच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा करतो हे दाखवलेलं गाजर, वाढती महागाई, ईडी सीबीआय द्वारे विरोधकांचे आवाज बंद करणे, नीरव मोदी, विजय मल्ल्या यांच्यासारख्या कर्ज बुडव्यांच्या बाबतीत कोणताही ठोस निर्णय न घेणं, वाढते खाजगीकरण, अदानी अंबानी यांना धार्जिणे निर्णय घेणं, राष्ट्रीय संस्थांची विक्री, मीडियावरील वाढता दबाव, सत्य बाजू समोर मांडली तर प्रसारण बंद करणे, आपल्याकडे आलेल्या भ्रष्ट नेत्यांना स्वच्छ करून घेणे, त्यांचं शुद्धीकरण करणे, जाहिरातबाजीवर वारे माप खर्च करणे, वास्तवावर बोलणं जाणून बुजून टाळणं, मणिपूर सारखा भाग जळत असताना शांत राहणं, ही सगळी तयारी पाहिली तर याला आपण भारताला विकसित देशांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्याची पायाभरणी आहे असं आपण समजावं का? आणि ही जर पायाभरणी होत असेल तर मला वाटतं देश विकसित होण्याऐवजी दोन हजार तीस पर्यंत देशाचं भकास झाल्याशिवाय राहणार नाही. अहो, सामान्यालाही माहिती आहे विकास किंवा प्रगती होण्यासाठी नऊ महिनेही पुरतात, पण दहा वर्ष झाले तरी भारताचा विकास झाला नाही आणि प्रगती तर दूरच राहिली आहे. यावर सामान्यांनी विचार करणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.